आज काय मेंढरांचा व्हिडिओ नाही आहे, तर आज आम्ही फिरायला आलेलो आहे, ते पण रानात फिरणार आहोत. रानातल्या काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आज थोडा एन्जॉय करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व रानातलं दाखवणार आहे मी आमच्याकडे काय काय आहे. तसंच बघा वरती पवनचक्की आहे. आता हिच्या खाली मी उभी आहे आणि तिला वरती बघते पण ना अक्षरशः खालनं वरती बघताना मान दुखेल. आणि तिचे पान जे आहेत ते इतके म्हणजे भयानक वाटत आहेत ना, एखादा नवीन माणूस बघेल ना, समजा त्याच्याकडे पवनचक्की नसेल वगैरे असा माणूस बघेल ना, तो मात्र 100% ना घाबरणार आहे. कारण की त्याच्या खाली उभं राहायला घाबरणारा, लांबनं बघायला त्याला मजा वाटणार आहे, पण त्याच्या खाली उभं राहायला घाबरणार आहेत. कारण की ते फॅन एवढं म्हणजे डेंजर दिसत आहेत ना, समजा एखादी भीती मनात असते खाली आलं बाबा तर तशी भीती आहे. अशी रानातली काही गोष्टी दाखवणार आहे मी तुम्हाला आज. आता हे आपण ह्या जंगलामध्ये चाललेला आहे आणि ही पायवाट आहे, तर जंगलामध्ये ह्यासाठी चाललेला आहे. तर हे बघा, हे जागोजागी आपण मुंबईला कढीपत्ता विकत आणतो, असं भरपूर रानात कढीपत्त्याची झाडं आहेत. तसंच जर म्हणजे लोक येतात काढायला आणि हा रानात एक ओरिजिनल कढीपत्ता भेटतो. आणि आपण खास करून चाललेला आहे ती आंबोलगी काढायला. काही लोकांना माहीत असेल आंबोलगी काय, काहींना माहीत नसेल, तर मी काढते आंबोलगी आणि तुम्हाला दाखवते. पण रानात जाते वेळी सावधगिरीने जायचं आहे आपल्याला सर्व, कारण की आपल्या इकडे ना अस्वल मोठी भीती दाखवते. अस्वलीचा सर्वात मोठा भीती आहे आपल्याकडं, त्यामुळे आम्ही माचीस पण सोबत घेतलेला आहे. पायवाट बघा किती म्हणजे हे आहे, कारण की इथे जास्त रहदारी नसते, थोडेच माणसं ज्यांना माहीत असते ती येतात. आता ही पायवाट बघा, बघा पावला पावलावर कढीपत्ते आहेत. आणि फायनली आपण आतमध्ये जंगलात आलेलो आहोत आणि आंबोळगी जवळ आलेला आहे. हा बघा, हा आंबोळगीचं झाड आहे. हा पूर्ण आंबोळगीन भरलेला आहे, हा पूर्ण आंबोळगीन भरलेला आहे. आणि हा पूर्ण म्हणजे ना माणसाने किती काढावं हे त्याला कळणार नाही ह्याच्या जवळ आल्यावर, इतकी आंबोळगी आहे आणि गोड झालेली आहे, पूर्ण पिकलेली आहे. हे बघा, हे पूर्ण पिकलेली आहे आंबोळगी आणि खायला खूप छान लागते, गोड लागते. तसंच पवनचक्की आहे तिकडे, तुम्हाला जवळनं पण मी दाखवणार आहे. आत्ता आम्ही ही आंबोलगी काढणार आहोत. काढल्याच्या नंतर, कारण की ना ही आंबोलगी काढायसाठी आम्ही येतानाच माणसं बोलतात आम्हाला आणा, आम्हाला आणा. ज्यांना याला नाही भेटत ना ते आम्हाला आणा. कारण की रानात एक करवंद जशी असतात आपल्या इकडे, आंब कैऱ्या वगैरे खास करून कच्च्या पण खातात, तसंच करवंद आहेत भरपूर काही आहे. आणि ही आंबोळगी ही एक खूप फळ टेस्टी आहे खायला. तशीच तोरणंही आहेत, तोरणंही मी तुम्हाला दाखवेन.
कारण की तोरणंही आम्ही काढली आहे. पण आता ही आंबोळगीसाठी खास करून आम्ही रानात आलेलो आहोत, कारण की ही घराच्या जवळपास नसते, तर ही रानातच असते. ह्यातलं झाड कधीच तुमच्या घराच्या जवळपास नसणार, ही रानात जास्त रान असेल ना तिथंच आहे. त्यामुळे आता ही बघा पूर्ण भरलेली आहे, माणूस काढून काढून थकेल पण ही संपणार नाही, इतकी आंबोळगी आहे. आणि ही जी आंबोलकी आहे ही काय आपण कोण माणूस लावत नाही, तर ही रानात नॅचरल आहे, निसर्गाने दिलेलं आपल्याला फळ आहे. त्यामुळे ह्याच्यात प्रोटीन वगैरे काय नाही, प्रोटीन हा 100% असणार आहे. आणि गोड तर इतकी छान आहे ना, बघा इतकी गोड आहे ना, मस्त लागते अगदी, म्हणजे ना अगदी खात राहावं, नॉनस्टॉप खात राहावं, इतकी छान लागते. फायनली आम्ही काढलेले आहे, पण उंच पण आहेत आणि खूप दाट आहे ते जंगल, त्यामुळे जेवढी हाताला आली तेवढीच काढलेलं आहे. हे बघा हे अशी, आणि ह्याच्यात काही केमिकल नाही आहे, काही नाही आहे, तर हा निसर्गाने दिलेला एक फळ आहे. त्यामुळे माणसं एवढी आवडीनं खातात ना. तसंच त्याच्यात ही अशी बी असते आणि बीचा म्हणजे आकार पण बघा किती छान आहे, खूप छान वाटते ही बी पण, आणि तशीच ती पण असते आणि गोड आहे. अजून बघू आपण आणखीन काय काय आपल्याला भेटतंय. आता हा बघा हा कढीपत्ता, म्हणजे लेडीजला प्रत्येक फोडणीला द्यायला, म्हणजे वरण असू दे तुमची कुठलाही पदार्थ असू दे, ज्या वेळेला फोडणी देते त्यावेळेला खास करून कढीपत्ता आवडतो. काही लोक मुंबईला विकत घ्यायचेत, मी तर मुंबईला घ्यायची विकत, पण गावाला आल्यापासून जो कढीपत्ता बघायला लागले, ह्याला जो स्मेल आहे तो खूपच म्हणजे असं फोडणी द्यायला का त्याला तोडलात ना तरी इतका म्हणजे स्मेल येतो आणि फोडणी दिलात तर अनेकच छान वास येतो. पण हा एक नॅचरल आहे, त्याला कोण केमिकल औषध वगैरे घालत नाही की त्याला पीक लवकर, खत पाणी काहीच नाही, तर हा रानातला नॅचरल आहे. त्यामुळे हा बघा मी एवढा तोडून घेतलेला आहे, खूप आवडतो. भरपूर अजून झाडं आहेत कढीपत्त्याची पण, म्हणजे रानात मी फर्स्ट टाइम आले, पण रानामध्ये खूप काही असं बघायला भेटलेलं आहे जे अगदी नॅचरल आहे आणि निसर्गाने खूप काही दिलेलं आहे. पण ते माणसाने त्यातलं म्हणजे सर्व निवडलं पाहिजे, आपल्यासाठी योग्य काय आहे. तशी काही माणसं आहेत, आता हा कढीपत्ता काही जी गरजू माणसं आहेत ती ना ह्या रानातला कढीपत्ता गोळा करून नेऊन विकतात. त्यांना काय स्वतःची मेहनत अशी काही नाही आहे त्या कढीपत्त्यासाठी, तर रानात आलेला कढीपत्ता आहे तो नेऊन तोडून विकतात आणि त्याच्यावर पैसे कमवतात. मग तोही एक त्यांचा चांगला म्हणजे धंदा होतोय. तसंच आता हा मी माझ्यासाठी काढलेला कढीपत्ता आहे, हा बघा, आणि खूप म्हणजे मस्त असा सुगंध आहे त्याला, बघायला ना खूपच छान वाटतंय. आणि फर्स्ट टाइम मी ह्या ठिकाणी आलेली आहे. आता तरी बोलला तरी लग्न झाल्यापासून मी आलेलीच नाही, तर 13-14 वर्ष झाली पण आली नाहीये. त्यामुळे.
खूप छान वाटतोय हा नजारा. पूर्ण नदी दिसते तिथून अगदी त्या टोकापर्यंत नदी आहे. तुम्हाला आता कॅमेरा दिसत नसणार आहे, पण ना अगदी त्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत खूप सारी अशी मोठी नदी आहे, पसरलेली नदी आहे. आणि हेच नदी तिकडे चिपळूण साईडला वगैरे पण गेलेली आहे. तर त्या साईडचं सुद्धा मी तुम्हाला भाग दाखवते, त्या साईडला पण खूप छान दिसतंय. आता जो हे आहे इथनं जो ही नदीचा म्हणजे हद्द पाटणपर्यंतच आहे. आता जो बामनोलीचा बोट क्लब आहे, बामनोलीचा बोट क्लब, मुनावल्याचा बोट क्लब, हे जे आहे बामनोलीचा बोट क्लब हा सर्व इथं येतो. आणि तसं बोलला तर वाघाचं जे अभय अरण्य येतो तो पण ह्या साईडलाच आहे. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी सुद्धा जो आता नवीन रस्ता हवेचा एक केलेला आहे प्रकल्प, तो म्हणजे इथनंच ब्रिज होणार आहे नवीन आणि तो चिपळूणपर्यंत जाणार आहे. त्यामुळे तो सर्व इथनंच होणार आहे. आणि इथनं पलीकडं वासोटा किल्ला, तो डोंगर जो आहे समोर तिथे वासोटा किल्ला आहे, त्याच्या पलीकडे बोललात तर चिपळूण आहे. जर समजा इथनं जो नवीन आता रस्ता करणार आहेत, ब्रिज वगैरे हवे इकडनं जो होणार आहे, इथनं जर डायरेक्ट बोललात तर आम्हाला मग 80 किलोमीटरच जवळचा पडणार आहे रस्ता. असं तर फिरून जायला आम्हाला लांब पडतं, पण असं इथनं जो आता नवीन रस्ता होणार आहे तो म्हणजे आमच्यासारख्यांना, म्हणजे आता लांबचे आम्ही जे आहोत बाहेरवासनी, त्यांच्यासाठी खूप चांगला होणार आहे, खूप जवळचा रस्ता होणार आहे. त्यामुळे खूप म्हणजे बरं वाटतंय. आता हे सर्व तुम्हाला दाखवलंय आणि दाखवते. इथं हवा पण खूप छान आहे, हवा पण मस्त आहे इथं. आणि आता हा बघा, हा तिथं मी जिथे उभी होती तिथनं धरून अगदी शेवटपर्यंत तुमची नजर पोचल ना तिथपर्यंत पूर्ण दगडच दगड आहे. अजिबात म्हणजे तशी माती वगैरे काहीच नाहीये, तर पूर्ण त्या टोकापर्यंत दगडच आहे. आणि असं नाहीये की इथे एक दगड आहे तिथे एक, अजिबात नाही. तर हा पूर्ण तिथून तिथपर्यंत बघा त्या साईडपर्यंत अगदी एकच दगड आहे, सर्वात मोठा दगड आहे हा. आणि हा मी पण पहिल्यांदा बघते, त्यामुळे खूप छान वाटतंय, सर्व मस्त वाटतंय. आणि हे पूर्ण दगड म्हणजे असं वाटलं नव्हतं की ह्याच्यावरती एवढा मोठा दगड वगैरे असेल. आणि म्हणजे कसं आहे, खालनं जेव्हा आपण बघतो त्यावेळेला असं वाटतं डोंगर आहे तो, खूप मोठा डोंगर आहे. आजपर्यंत मी तेच बघत आले, खूप मोठा डोंगर आहे, असं सपाट वगैरे असेल का असं काहीच माहित नव्हतं. पण एवढी सपाटी आहे आणि एवढं निर्मळ आहे, अगदी बात म्हणजे अजिबात इथं अडचण वगैरे असं काहीच नाहीये. माणूस अगदी मस्त फिरायसाठी जागा आहे.
आणि म्हणूनच इकडे काही लोक जी पार्टी वगैरे फॅमिलीला घेऊन येतात ना, ते ह्याच्यासाठीच की इथं खूपच छान वाटतंय. अगदी फॅमिलीसोबत एन्जॉय करण्यासारखी जागा आहे. तुम्ही जेवण नाश्ता काही घेऊन येऊन इथे मस्त आरामात बसू शकता. इथे घाण वगैरे काहीच नाहीये, तर खूप छान आहे. अगदी बघा बसण्यासारखं मस्त आहे आणि स्वच्छ आहे. इथे कशाची घाण नाहीये. आता फायनली बघा पवनचक्क्या चालू झालेल्या आहेत आणि सर्वच तिकडच्या पण चालू झालेल्या आहेत. ह्या पण काही टायमिंग असेल वाटतो चालू व्हायचं. ह्या आणि आवाज त्याचा येतोय जवळ उभी असल्यामुळे, असं एखादी फॅक्टरीत कसा आवाज येतो तसा आवाज येतोय चालू झालेल्याचा. आणि असं पुढ्यातनं म्हणजे बघ ना थोडं डेंजर वाटतंय. खाली किती खोल आहे बघा, हे पूर्ण दगड आहे आणि ह्याच्या खाली खोल आहे, सपाट दगड आहे. हे बघा खूप छान वाटतंय. ह्याच्या खाली पण दगड आहे आणि तिथं बघा ते पूर्ण सपाट दिसतंय. आणि पवन चक्क्या बघा कशा दिसतंय, ती दरी सारखी आहे खाली. आणि हे बघा हे कडीपत्ता आहे, इथे पण भरपूर कडीपत्ता आहे. ह्या साईडला पूर्ण कडीपत्ता आहे. आणि ह्या बघा मी पण फर्स्ट टाइम बघते, आजपर्यंत बघितलं नव्हतं. ह्याच्या खाली थोडी हे आहे, दरी आहे दगडाची, म्हणजे थोडंसं भीतीच आहे पडलेले बिडलेल्याचं. आता ही जी फळं आहेत ही कडीपत्त्याला आलेली आहेत. मी पण फर्स्ट टाइम बघते, त्यामुळे बघा ही फळं दिसायला नवीन माणसाला समजायचं नाही, पण हे कडीपत्त्याची फळं आहेत. आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये बी तयार होतं त्याचं, आणि ते बी जेव्हा सर्वीकडे पसरतं, पडतं, वाहून जातं, त्याच्यामुळे ते कडीपत्ता पसरत जात आहे. हा पूर्ण इथं कडीपत्ता आहे, अगदी खालपर्यंत आहे, सर्वीकडे इथे कडीपत्ताच कडीपत्ता आहे. म्हणजे कडीपत्त्याचं असं हे नाही आहे, म्हणजे असं काही भरपूर काही निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे. आता आम्ही आलेलो आहे, गाडीने आलेलो आहे आणि ती बघा तिथं उभी केलेली आहे, स्कूटी उभी केलेली आहे आणि ती कुठे आहे आणि आम्ही कुठे आहो बघा. त्यामुळे किती उंचावरती आलेलो आहोत आम्ही. पण पवनचक्की जवळ दिसते, बाकीचं आपलं खालती जी घरं वगैरे आहेत ती खूप छोटी छोटी दिसत आहेत आणि खूपच म्हणजे इथं असं उंच आलेलं आहे आपण. आता महाबळेश्वरच्या इथं जी नद्या उगम पावलेल्या आहेत त्या मात्र त्यातनं जो एक झरा आहे तो ह्या म्हणजे आमच्या इथली जी जुनी माणसं आहेत, जसं माझ्या सासऱ्यांची आई वगैरे आहे, ह्या बोलत होत्या की हा जो खडक आहे ह्याच्या खालनं ती नदी गेलेली आहे आणि ही नदी तिकडे कास पठार, तर बघा माझ्या पाठी जो आहे तो कास पठार आहे.
हा इथून अगदी मस्त दिसतोय. हा कास पठार आहे आणि कास पठाराच्या इथे जो तळ धरण आहे त्या धरणाला ही नदी जाऊन म्हणजे मिळालेली आहे. आणि तिथे जो म्हणजे आपण शेततळ वगैरे कसा बनवतो तसंच, आणि ते पूर्ण खडकावरती आहे, त्याच्या खाली माती वगैरे अशी काहीच नाहीये, तर फक्त खडक आहे त्याच्या खाली. आणि तिथे ह्या नदीचा तिथं हे झालेलं आहे, तिथं ती धरण आहे, तिथे तो पाणी आहे. आणि तो पाणी मात्र सातारा सिटीला 12 महिने पुरतो, कारण की तिथे तो पाणी दिलेला आहे. तिथं सातारा सिटीला 12 महिने पाणी पुरतो, तरी तिथे पाणी आटत नाही, संपत नाही. आणि तो फक्त खडकावर पाणी आहे. मग विचार करा काय निसर्ग आहे, कसा आहे, काहीच माहित नाहीये. आता निसर्गाचा आणखी एक चमत्कार म्हणजे तुम्हाला मी सांगते, तो म्हणजे की पहिल्याची लोकांनी आता ही एक हकीकत आहे की आता हा बघा ह्या साईडला सूर्य मावळतोय, हा सूर्य मावळतोय ह्या साईडला, आणि हा जो आहे इथे आमचा म्हणजे इथे आम्हाला उंच आलेला आहे, तिथे आम्हाला मुरा बोलतात, मोऱ्याला जातात वगैरे असं बोलतात. आता ह्या साईडला जर सूर्य मावळतोय तिकडे जर बोरवेल मारला तर बोरवेलला पाणी कमी लागतो. आणि जिथून आम्ही जिथे राहतो तिथं जर त्या साईडला सूर्य उगवतो, त्या साईडला जर बोरवेल मारला, कुठेही मारा तिकडे बोरवेल, तिथे मात्र बोरवेलला पाणी जास्त प्रमाणात लागतो. मग हा निसर्गाचा एक काय नियम आहे आणि कसा आहे हा माहित नाहीये, पण खूपच छान आहे बघायला वगैरे आणि खूप मस्त वाटतंय आपल्याला. आता आपण खूप उंचावरती आहे आणि ह्या मुऱ्यावरती, जी इथली मुरा वगैरे बोलतात. आता हा जो खालचा भाग आहे तो बघा शकता, म्हणजे खूप उंचावरती आहे, ते खाली खूप खोल आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि हा जो खाली खोल आहे हा तुम्हाला पूर्ण जंगल सारखा दिसतोय, पण आता हा जंगल ह्याच्यासाठी आहे. हा पूर्ण जो भाग आहे मुरा तो फॉरेस्ट मध्ये गेलेला आहे. पण पूर्वीची जी लोक होती ती मात्र ना इथं शेती वगैरे करायची, काटाल्याची शेती इथं करायची आणि ह्यातनं त्यांची जनावरं वगैरे फिरायची, त्यांची मुलं वगैरे, त्यांच्यासाठी हा सर्व ना म्हणजे खूप म्हणजे रोजच झालेलं आहे. इथं क्रिकेट वगैरे काय खेळायची त्यांची पोरं वगैरे, म्हणजे खूप छान होतं, एन्जॉय करत होती लाईफ. आता हे कसं झालंय, फॉरेस्टमध्ये गेलंय आणि जनावरांना त्रास वगैरे होतो पहिला, त्यामुळे आता कसं झालंय इथे जनावरांना आता आहेत, नाही आहेत असं नाही, जनावर वगैरे आहेत. इथली लाकडं वगैरे आता आहेत, पहिली लाकडं दिसत नव्हती, कारण की जो तो प्रत्येक आपल्या घरासाठी चुलीसाठी हेच असायचं, त्यामुळे इथे पूर्ण जंगल झालं. आणि त्या साईडला बघा आपण एवढा उंचावरती आलेला आहे, तिथे खाली आमचं घर आहे, तिथे सर्व दिसत आहे घर वगैरे, इथून घर वगैरे दिसतंय आमचं. त्यामुळे हा सर्व आता जंगल आहे. थोडंसं एकदम हे वाटतंय, कारण की मी फर्स्ट टाइम म्हणजे.
लाईफमध्ये फर्स्ट टाइम असं सर्व बघत आहे, त्यामुळे खूप छान पण वाटतंय. हवा पण खूप छान सुटलेली आहे. म्हणजे पूर्वीची जी लोक होती त्यांच्यासाठी रोजची जी मेहनत होती, रोज करायची जी मेहनत ती लोक, ती मात्र त्यांच्यासाठी अगदी आपल्यासाठी जसं आता ऑफिसला वगैरे माणूस जातोय तसं झालेलं आहे. माणूस कसं डेली ऑफिसला जातोय, ट्रेनमधनं वगैरे सफर करतोय, कोण काय कुठल्या कुठल्या वाहनाने सफर करतोय ते सांगता येत नाहीये. त्यामुळे तसंच हा जो ही पायवाट वगैरे कितीही रानात जाऊ दे, प्रत्येक जण पहिला मुऱ्याला येऊन त्यांची गुरं वगैरे करणार, चारणार, लाकडं वगैरे तोडणार, एकीकडे गुरं चारणार, एकीकडे लाकडं असणार आहे. तसंच हे सर्व त्यांच्यासाठी डेलीचं अगदी घर आणि त्यांच्यात हे काय फरक झालेलं नव्हतं. त्यांच्यासाठी रात्रीची जी पूर्वीची लोक होती ती रात्रीची इथं शेती सुद्धा करायची, सगळ्यात जुनी लोक. पण असती असती ह्या मुऱ्याची शेती ही कमी झाली आणि फॉरेस्टमध्ये जसं गेलंय तसं हे सर्व बंद झालेलं आहे. इथे लाकडं वगैरे कोणी तोडत नाहीये. आता इथे बघा, त्या साईडला दगड आहे, ह्या साईडला दगड आहे, इथे मधी दरी आहे, खूप खोल दरी आहे, त्यामुळे आपण त्या साईडला जाऊ शकत नाही. आणि हे पूर्ण असं दगड, हा दगड मी तुम्हाला जो दाखवते, हा दगड दाखवण्याचं कारण हे जे दोन होल दिसतायत, हे दोन होल नाहीये दगडाला, तर त्याच्या आतमध्ये मऊ आहे. मऊ मधासाठी जो असतो मऊ, तो मऊ आहे त्याच्यात, आणि त्या दोन होलांमध्ये तो मऊ आहे. हा एक आमच्या इकडचा म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी मऊ आहे, म्हणजे बघायला भेटतं. पण आपण कधी या जवळ वगैरे नाही गेलेलं आहे, तर लांबनच तुम्हाला मी दगडाचे दाखवते. हां, आता हा लांबनच दाखवते, आता तुम्हाला जवळनं सुद्धा मी दाखवते की त्याचं मध मऊ वगैरे शूट करून दाखवते ते कसं आहे ते. हा निसर्ग बघा किती सुंदर आहे बघण्यासारखं. अगदी जो निवांत माणूस असेल ना संध्याकाळचं इथे ना, ज्याला जास्त टेन्शन असेल ना तो तर अगदी इथं आला ना तर पुन्हा म्हणेल मला घर पण नको आणि काहीच नको, एवढा सुंदर आहे. आणि ना आता सूर्य पण मावळायला लागलेला आहे, त्यामुळे खूपच छान वाटतंय. हवाही एवढी म्हणजे हवाचा जोर खूप आहे, त्यामुळे असं जवळ वगैरे जायला थोडंही वाटतंय, पण हवा बिवा खूपच आहे. आणि तिथलं वातावरण बघा, तिथलं निसर्ग बघा किती सुंदर वाटतंय. अगदी म्हणजे मन अगदी प्रसन्न होईल असं वातावरण आहे, खूपच छान वाटतंय. आणि तुम्हाला ह्याचा पुढं आणि मी एक व्हिडिओ दुसरा बनवेन ज्याच्यात आणि काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवेन, आणि म्हणजे तुम्हाला पण आवडेल इकडचं सर्व बघायला. आणि हा बघा बाई शेवटीला बाईच आहे ना, त्यामुळे बायकांचं ते आपलं काही गुण जायचं नाही. त्यामुळे हा फुकटचा कढीपत्ता आहे, तो सोडायचा कशाला. आणि कढीपत्त्याचं म्हणजे काय, ते छोटे छोटे रोपटं ना, छोटी पण आहेत, पण अगदी लाकडं तोडायसारखी इथं मोठी मोठी झाडं आहेत कढीपत्त्याची. आणि ती पण मी स्वतःच्या डोळ्याने आता बघितलेली आहेत. पहिली बोलायची कढीपत्ता काय आहे, कढीपत्ता काय आहे. पहिल्याच्या लोकांना कढीपत्त्याचं म्हणजे काही हेच नाहीये, गंधच नाहीये. पण मुंबईला जेव्हा आपण भैयाकडे म्हणतो ना, भैया थोडा कढीपत्ता देतो, थोडा यातली दोनच ढंकारे तोडून देतो, त्यावेळेला खूप बेकार वाटतं. पण आता मला कळलं की हे मागण्यात काय अर्थ नाही, तर आपल्याकडे इथं सर्व फ्रीच आहे. त्यामुळे फक्त एन्जॉय करायचं आहे आपल्याला. आणि हा जो मी सारखा कढीपत्ता कढीपत्ता करते, कारण की ना मला ना खूप आवडतो कढीपत्ता आणि प्रत्येक बाईला हा कढीपत्ता आवडतोच फोडणीला वगैरे द्यायला. पण इथले लोक जे आहेत त्यांना हे कढीपत्त्याचं असं काही हेच नाही. कढीपत्त्याची का त्यांना हे गरज? तिकडे कढीपत्ता अमाप आहे, खूप झाडं आहेत, अगदी लाकडं तोडायला इतकीच झाडं आहेत कढीपत्त्याची. चालता चालता तुम्हाला इतकी कढीपत्त्याची झाडं दिसतील ना, तर काय विचारून सोय नाही. पण मी मुंबईला जेव्हा होते त्यावेळेला मी जेव्हा भैयाकडे कढीपत्ता मागायची तेव्हा माझे मिस्टर म्हणायचे, काय तू त्या कढीपत्त्याच्या मागे असतेस, काय त्याच्या हाय मागत असतेस, त्याला प्लीज प्लीज करतेस, असल्या कढीपत्त्याने आम्ही झाडू मारायचो. पण मी म्हणायची काय पण बोलतात. पण गावाला आल्यावर जेव्हा इथे राहिलेली प्रॉपर, मी आता राहायला लागले इथे, त्यावेळेला इथली लोक सुद्धा तेच बोलतायत, आम्ही कढीपत्त्याने झाडू मारतो, एवढं काही आहे. फक्त जी मुंबईला जास्त करून राहत आहेत आणि मुंबईवर नाही येतात त्यावेळेला ती फक्त कढीपत्त्यासाठी ओढ खातात, धावतात, अरे आम्हाला थोडासा कढीपत्ता आणा. पण इथं जी प्रॉपर राहत आहेत त्यांना कढीपत्त्याचे असं काहीच नाहीये, कारण की त्यांच्यासाठी हा डेली झालेला आहे. त्यामुळे ती झाडू मारू शकतात, पण आपण नाही. आपण हा जमा करून नेऊ शकतो.